प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया भाग क्रमांक तेहतीस. रात्री निजायच्या वेळेला जेव्हा मी आपल्या अंगातली बंडी काढली तेव्हा तिच्या खिशात तो शिशाचा तुकडा मी ठेवला होता तो खाली पडला. तो साद ह्याने मला दिल्यापासून या वेळेपर्यंत त्याची मला मुळीच आठवण देखील नव्हती. असो, तो मी उचलला आणि सहज जागा सापडली तिथे ठेवून दिला. आता त्याच रात्री असं झालं की आमच्या आळीत एक कोळी राहत होता. तो आपलं जाळं नीट करत असता त्याला त्यासाठी शिशाच्या तुकड्याची गरज लागली. आता त्यावेळी रात्र बरीच झाली असल्या कारणाने सर्व दुकाने वगैरे बंद झालेली होती. यामुळे तो विकत घेण्याला मार्ग नव्हता आणि त्याला तर पहाटेच्या प्रहर रात्री मासे धरायला जावयाचे होते, कारण तसे न झाल्यास त्याच्या पोराबाळांना दुसरे दिवशी उपाशी मरायची पाळी येणार होती. तेव्हा आता पुढे कसे करावे अशी त्याला मोठी चिंता पडली. मग आसपास कोठे शोध करून पहा असे त्याने आपल्या बायकोला सांगितले. ती आळीतली बहुतेक सर्व घरे हिंडली, पण तिला शिशाचा तुकडा कोणत्याही घरी काही मिळाला नाही. ती र र करीत तशीच परत आली. तिच्या नवऱ्याने आळीतल्या प्रत्येक घराचे नाव घेऊन तिला विचारता विचारता हसन अल बाहल याच्या घरी गेली होतीस का म्हणून विचारलं. त्यावर तिने उत्तर केलं, अहो त्याच्या इथे मी काही गेले नाही, त्याचं घर पडलं इतकं लांब, इतक्या उपर मी जरी गेलेही असते पण तेथे जाऊन उपयोग काय? त्याच्या घरी कधी काही मागायला गेलं आणि ते मिळालं असं मला मुळीच आठवत नाही. कोळ्याने उत्तर केलं, तुला काय, त्याच्या घरी तू जात तर खरी, मग नाही काम झाले तर नाही, तुला बोलायला मात्र पाहिजे पुष्कळ, अंगाला झीज द्यायला नको. तुझे शंभर वेळा काम झालेले नसले म्हणून यावेळेस होणार नाही असे कशावरून? जा तर आता, उगीच वेळ घालवू नको. कोळ्याची बायको रागाने चरफडत आणि बडबड करत निघाली. ती माझ्या दारापाशी आली. त्यावेळी मला गाढ झोप लागली होती. तिला ओरडवेल तितके मोठ्याने ओरडवून ती म्हणाली, हसनभाई, एक शिशाचा तुकडा पाहिजे, तुमच्यापाशी असला तर आमच्या घरधन्यांनी मागितलाय. साद ह्याने दिलेल्या शिशाच्या तुकड्याचा मला अर्थातच विसर पडला नव्हता, कारण तो माझ्या खिशातून पडला व मी एकीकडे ठेवून दिला या गोष्टीत फारसा वेळ होऊन गेलेला नव्हता. तेव्हा मी त्या कोळ्याच्या बायकोला उत्तर दिलं, बाई मजपशी एक तुकडा आहे, तू अंमळ उभी राहा, इतक्यात ती म्हणजे माझी बायको तुला आणून देईल. इकडे माझी बायकोसुद्धा त्या बाईच्या हाकेसरशी जागी झाली होती. ती उठली आणि मी तिला खूण सांगितली. तिथे तिने चाचपून पाहताच तो तुकडा तिच्या हातास लागला. तिने दार उघडले आणि तो त्या बाईच्या हवाली केला. तो शिशाचा तुकडा पाहताच कोळ्याच्या बायकोला फारच आनंद झाला. ती माझ्या बायकोला म्हणाली, तुम्ही आज आमचे फार मोठे काम केले, याकरिता आमच्या घरधन्यांना उद्या पहिल्या खेपेस जाळ्यात जेवढे मासे सापडतील तेवढे सगळे तुमचे, बरे का?
कोळ्याला तरी शिशाचा तुकडा मिळण्याची बहुतेक वानवास दिसत होती, पण त्याच्या बायकोने तो आणला हे पाहून त्याला मोठा हर्ष झाला व तिने माझ्या बायकोस जे वचन दिले होते ते त्याला फार मानवले. त्याने आपले जाळे नीट केले आणि आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे तो पहाटेच्या प्रहर रात्री मासे धरायला निघून गेला. पहिल्याच खेपेस त्याला एकच मासा सापडला, पण तो चांगला दोन अडीच हात लांब होता आणि त्याचप्रमाणे जडसुद्धा होता. नंतर त्याला पुष्कळ मासे सापडत गेले, पण त्यात पहिल्यासारखा एकही नव्हता. त्या कोळ्याचे मासे धरणे आटोपल्यावर तो घरी गेला. घरी गेल्याबरोबर प्रथम त्याने माझा हिस्सा एकीकडे काढला आणि लागलीच तो मजकडे घेऊन आला. त्यावेळी मी आपले काम करीत बसलो होतो. तो एवढा थोरला मासा घेऊन आला हे पाहून मला मोठे आश्चर्य वाटले. तो मला म्हणाला, हसनभाई, काल आमच्या कारभारणीने तुम्हाला जे वचन दिले होते की पहिल्या खेपेस माझ्या जाळ्यात जेवढे मासे येतील तेवढे सगळे तुमचे, तिची गोष्ट मला फार मानवली. पण काय करू, ईश्वराच्या मनात तुम्हाला एकच मासा मिळावा असे होते, कारण पहिल्या खेपेस मला हा एवढा एकच सापडला, तर तो मी आणलाय, तुम्ही घ्यावा अशी माझी विनंती आहे. तुमच्या नशिबाने जर सगळे जाळीचे जाळे भरून आले असते तरी मी तितके मासे मोठ्या खुशीने तुम्हाला दिले असते. मी उत्तर केले, अहो शिशाचा तुकडा तो काय, दीड दमडीचा जिन्नस, आणि त्याच्याबद्दल तुम्ही मला एवढा मोठा मासा देणार? शी, तो घेणे मला काही प्रशस्त दिसत नाही. अहो शेजाऱ्या पाजाऱ्यांनी एकमेकांचं इतकंसं काम केलं म्हणून लागलीच काय त्याचा मोबदला घ्यायचा असतो का? मला काही एखाद्या वस्तूची गरज लागली असती तर तुम्ही ज्याप्रमाणे माझे काम केले असते त्याचप्रमाणे मीही तुमचे केले, त्यात अधिक ते काय केले? आता तुम्ही हा मासा बुद्ध्या एवढा आणलाच आहे, त्याअर्थी मी तो घेतो, नाही म्हणत नाही, पण तो तुम्ही मला केवळ मेहरबानी खातर देता असे समजून मी घेतो. शिवाय न घेतला तर तुम्हाला राग येईल म्हणून मला नाही म्हणवत नाही एवढंच. इतकं झाल्यावर तो कोळी मजपुढे मासा ठेवून आपल्या घरी चालता झाला. नंतर मी तो मासा घरात घेऊन गेलो आणि आपल्या बायकोजवळ दिला. मी तिला म्हटले, काल रात्री आपण त्या कोळ्याला जो तो शिशाचा तुकडा दिला त्याबद्दल त्याने आपल्याला हा मासा आणून दिलाय. काल साद्याने तो तुकडा मला देतेवेळी म्हटले होते की यापासूनच कधीतरी तुझे नशीब उघडेल, त्यातला अर्थ हा एवढाच घ्यायचा, आणखी काय? नंतर साद व सादी या उभयतांमध्ये त्याप्रसंगी जे भाषण झाले होते ते सर्व मी माझ्या बायकोला सांगितले. तो एवढा मोठा मासा पाहून माझी बायको अगदी घोटाळ्यात पडून गेली. ती मला म्हणाली, अहो मी याला काय करू, हा शिजवण्यासाठी मोठं भांडंसुद्धा आपल्या घरात नाहीये. मी तिला म्हटलं, तू आपलं हवं तसं कर, आपल्याला ते समजत नाही, आपण आपले खायचे धनी, असं म्हणून मी आपल्या कामाला लागलो. माझी बायको तो मासा कापीत असता तिला त्याच्या पोटात एक मोठा हिरा सापडला.
तो तिने धुतला तेव्हा हा काचेचा तुकडा आहे असे ती समजली. अहो, तिला हिरा कसा असतो हे फक्त ऐकूनच माहीत होते. यदा कदाचित तिने एखादा हिरा प्रत्यक्ष पाहिलेला अगर हातात घेतला जरी असता तरी हा हिरा आहे अशी परीक्षा करण्या इतकी तिला त्या संबंधाची माहिती असण्याचा संभवच नव्हता. तिने तो आमच्या तान्ह्या मुलाला खेळायला दिला. त्याच्या हातून तो दुसऱ्या मुलांनी पाळीपाळीने पाहायला घेतला आणि त्याची विलक्षण चकाकी आणि तेज पाहून त्यांना मोठं कौतुक वाटलं. रात्री घरात दिवा लागल्यावरही मुलांचा तो खेळ चाललाच होता. इतक्यात माझी बायको पानं वाढायला लागली असता ती दिव्याच्या आड झाल्यामुळे मुलं खेळत होती तिथे अंधार पडला. त्यामुळे त्या हिऱ्याचे तेज अधिकच फाकले. त्यावरून प्रत्येक मूल तो स्वतःच्या हातावर घेऊन त्याची गंमत पाहण्याकरता हिसका हिसक करू लागले आणि लहान मुलांना मोठी मुले तो फार वेळ हातात घेऊ देईनात म्हणून ती रडू लागली. अशा प्रकारे त्यांनी एकच गोंगाट करून सोडला. पण मुलांना गंमत वाटायला आणि भांडाभांडी करायला अगदी क्षुल्लक गोष्टीही पुरते असं आपण नेहमी पाहतो. त्यावरून त्यांनी हा एवढा गलगा कशाकरता मांडला आहे याकडे आम्ही लक्ष दिले नाही. पुढे माझ्या बायकोने लहान मुलांना जेवू घातले आणि मोठी मुले आमच्याबरोबर जेवायला बसली तेव्हा ती गडबड बंद झाली. जेवण झाल्यावर फिरून सगळी मुलं एकत्र जमली आणि पूर्वीप्रमाणे त्यांनी गोंगाट मांडला. तेव्हा सर्वात वडील मुलाला मी बोलावले आणि त्याचे कारण त्याला विचारले. तो म्हणाला, बाबा, एक काचेचा तुकडा आहे, त्याकरता हे सर्व चाललंय. आपण दिव्याकडे पाठ करून उभे राहिलो ना आणि तो समोर धरला ना म्हणजे त्यातून उजेड नजरेला पडतो. मी तो त्याचकडून आणविला आणि त्या गोष्टीचा स्वतः अनुभव घेऊन पाहिला. त्यावरून मला मोठे आश्चर्य वाटले. तेव्हा हे काय म्हणून मी बायकोला विचारले. ती म्हणाली, हा काचेचा तुकडा आहे, मी मासा कापला त्यावेळी त्याच्या पोटातून हा निघाला. माझ्या बायकोप्रमाणेच मलाही वाटले की हा काचेचाच तुकडा असावा, दुसरं काही नाही. तथापि मी त्याची जरा आणखी चिकित्सा करून पाहिली. मी बायकोला सांगितले, तू दिवा कोनाड्यात ठेव आणि त्याला काहीतरी आड लाव. तिने त्याप्रमाणे केले. तो त्या काचेच्या तुकड्याचा म्हणजे हिऱ्याचा एवढा मोठा उजेड पडला की आता निजायाच्या वेळेपर्यंत दिवा मालवून टाकला तरी चालणार आहे असे मला वाटले. त्यावरून मी बायकोला दिवा मालविण्यास सांगितले आणि त्याच्या जागी तो हिरा नेऊन ठेवला. मग मी तिला म्हटले, पहा, साद याने दिलेल्या शिशाच्या तुकड्यापासून आणखी एक फायदा झाला. तो कसा, तर यापुढे आपल्याला दिव्याकरता तेल विकत घ्यायला नको. मुलांनी जेव्हा पाहिले की दिवा मालवीला असून त्याच्या जागी काचेचा तुकडा ठेवला आहे आणि त्याचा हा उजेड पडला आहे, तेव्हा त्यांना तो मोठा विलक्षण चमत्कार वाटला आणि त्यांनी त्या आनंदाच्या भरात ओरडण्याचा इतका सपाटा लावला की त्याच्या योगाने आमची आळी अगदी दणाणून गेली. त्यांना गप्प करण्याकरता आम्ही दोघे रागे भरू लागलो. त्यांच्या योगाने आणखी जास्तच गलबला झाला.
शेवटी त्यांना आम्ही थापटून थोपटून अंथरुणावर निजवले तेव्हा ती एकदाची गप्प झाली आणि काचेच्या तुकड्याचा उजेड पडला या चमत्काराविषयी त्यांच्याच रीतीने त्यांच्याशी मी बोलत बसलो. तेव्हा हळूहळू त्यांना झोप लागली. त्यांना झोप लागल्यावर आम्ही दोघे त्यांच्या शेजारी जाऊन पडलो. सकाळी उठल्यावर मी त्या गोष्टीचा जास्त काही विचार न करता नेहमीप्रमाणे आपल्या कामाला लागलो. याचे काही आश्चर्य वाटायला नको, कारण मी सुद्धा हिरा कुठे पाहिला होता. कदाचित कधी काळी पाहिलेलाही असला तरी हा हिराच आहे अशी परीक्षा करण्याचे ज्ञान मला कुठून असणार. आता पुढील हकीकतीला सुरुवात करण्यापूर्वी मला प्रथम हे सांगितले पाहिजे की माझ्या घराला लागूनच एका यहुदी व्यापाऱ्याचे घर होते. तो मोठा श्रीमंत असून त्याचा जवाहिराचा व्यापार होता. त्याच्या व माझ्या घराच्या मध्ये एक भिंत मात्र होती. त्याची निजावयाची खोली होती ती ह्या भिंतीच्या पलीकडेच होती. म्हणजे ही भिंत आणि त्याच्या खोलीची भिंत एकच होती. आदले दिवशी रात्री आमच्या पोरांनी जेव्हा मोठा कलकलाट केला तेव्हा ती नवरा बायको निजली होती. त्यांची झोप त्या कलकलाटामुळे मोडली आणि त्यांना मग पुष्कळ वेळपर्यंत झोप आली नाही. तेव्हा सकाळी त्या व्यापाऱ्याची बायको माझ्या घरी आली आणि माझ्या बायकोला म्हणू लागली, अगं बाई, रात्री तुमच्या येथे कसला तरी एवढा मोठा गलगला चालला होता, त्याच्या योगाने आमची झोप मोडून आम्हाला फार त्रास झाला. माझ्या बायकोने उत्तर केले, बाई, तुम्ही म्हणता तसे झाले खरे, पण कृपा करून रागे भरू नका. हे सगळे या पोरांचे काम. यांनी काल असा काही उच्छाद मांडला की आमचा दोघांचाही त्यांच्यापुढे अगदी उपाय हरला. त्यांना रडायला आणि हसायला काही मोठेसे कारण लागत नाही. चला आता त्यांनी कशाकरता घर एवढे डोक्यावर घेतले होते ते तुम्हाला सांगते. त्या यहुदिणीला माझ्या बायकोने घरात नेले आणि तो हिरा तिच्या हातात दिला. ती तिला म्हणाली, पाहिलेत ना, या काचेच्या तुकड्याकरिता ह्या पोरांनी काल एवढे अगदी नको नकोसे करून सोडले होते. त्या यहुदिणीला हिरे माणके वगैरेंची परीक्षा चांगली होती. तिने तत्काळ तो हिरा म्हणून ओळखला आणि त्याचे ते विलक्षण तेज पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. ती तो वरखाली करत असता माझ्या बायकोने तो कसा आणि कोठे सापडला वगैरे सर्व हकीकत तिला सांगितली. त्या यहुदिणीने तो हिरा परत माझ्या बायकोच्या हातात दिला आणि ती म्हणाली, खरंच गडे, तुझ्याप्रमाणे मलाही वाटतं की हा काचेचाच तुकडा आहे, दुसरं काही नाही, पण साधारण काचेपेक्षा याच्यात तेज अधिक आहे. माझ्या येथे अगदी ह्याच्यासारखा दुसरा एक काचेचा तुकडा आहे, त्याची आणि ह्याची जोडी छान दिसेल, तर तू हा विकत असलीस तर तो मी घेते.
आपली खेळाची जिन्नस विकण्याचे बोलणे चालले आहे असे ऐकून माझ्या मुलांनी लागलीच रडून रडून गोंधळ केला आणि आई तू विकू नको, आम्हाला खेळायला असू दे अशी माझ्या बायकोची ते विनवणी करू लागले. तिने त्यांची समजूत करण्याकरता मी नाही विकत असं त्यांना सांगितले. याप्रमाणे त्या मुलांच्या योगाने त्या यहुदिणीचा सौदा त्यावेळी काही जमला नाही आणि ती तशीच चालती झाली. माझी बायको तिला दारापर्यंत पोहोचवण्याकरता गेली. तिला यहुदिणीने जाताना हळूच सांगितले की ए, तुला जर तो विकायचा असेल ना तर मला कळवल्याखेरीज कोणाला दाखवू नको बरं का. त्या यहुदिणीचा नवरा सकाळीच उठून जवाहिराच्या बाजारात त्याचे दुकान होते तेथे गेला होता. त्याची बायको माझ्या येथून गेल्यावर लागलीच दुकानी गेली आणि तिने त्या हिऱ्याचा सर्व वृत्तांत तिच्या नवऱ्याला सांगितला. त्याचा आकार आणि वजन किती असावे हे तिने अदमासाने त्याला सांगितले आणि त्याचे सौंदर्य, पाणी आणि तेज यांची तिने मोठी तारीफ केली. मग ती त्याला म्हणाली, पण रात्री त्याचा प्रकाश पडला होता, हा त्याच्या अंगचा गुण सर्वात विशेष तारीफ करण्यासारखा आहे आणि या गोष्टीच्या खरेपणाविषयी काही शंकाच नको. का की हसन याच्या बायकोला त्याची परीक्षाच झाली नाही, तेव्हा ती खोटं कशाला सांगेल. यहुदिणीच्या नवऱ्याने हे सर्व ऐकून घेऊन बायकोला सांगितले की तू आत्ताच्या आत्ता जा आणि तो हिरा हस्तगत करण्याच्या कामाला लाग. पहिल्याने हसन याच्या बायकोला दहावीस मोहरांपर्यंत म्हणून पहा, मग तिचा रागरंग दिसेल त्याप्रमाणे आणखी जास्त वाढव, पण कसेही करून तो हातचा जाऊ देऊ नको, मग त्याबद्दल जे काय पडेल ते पडो. हे नवऱ्याचे भाषण ऐकून ती बाई परत माझ्या घरी आली आणि हिरा विकण्याविषयी माझ्या बायकोचा निश्चय झाला आहे किंवा नाही याविषयी तिने तिला विचारपूस न करता एकदम म्हटले, काय बाई, मगाचा तो काचेचा तुकडा वीस मोहरांना देतेस का तू? माझ्या बायकोला वाटले की एवढ्याशा त्या काचेची वीस मोहरा किंमत म्हणजे काही थोडी थोडकी नाही. तथापि तिने तिला सांगितले की तुम्हाला मी इतक्यात काहीच सांगत नाही, घरधन्यांना विचारीन आणि मग काय ते सांगेन. इतक्यात जेवणाची वेळ झाली. सबब मी आपले काम बंद करून जेवायला घरात जाऊ लागलो. त्या दोघीजणी दारामध्ये बोलत उभ्या होत्या व माझ्या बायकोने मला म्हटले, ऐकले का, त्या माशाच्या पोटात सापडलेल्या काचेच्या तुकड्याबद्दल ह्या बाई वीस मोहरा द्यायला तयार आहेत, तुमची द्यायची खुशी आहे का? मी तिला काहीच उत्तर केले नाही. मी मनात विचार केला की हा काही खचित काचेचा तुकडा नाही, हा हिराच आहे. काचेच्या तुकड्याला ही वीस मोहरा कशाला द्यायला जाईल? नंतर साद हा तो शिशाचा तुकडा मला देताना जो म्हणाला होता की यापासून तुझे नशीब कधीतरी उघडेल, या गोष्टीची मला आठवण होऊन मी मनात म्हटले, खचित साद याचा बोल खरा करण्याकरिता ईश्वराने मला हा हिरा पाठवून दिला असावा.
असो, मी काहीच उत्तर देत नाही असे पाहून त्या यहुदिनीला वाटले की आपण किंमत थोडी म्हटली म्हणून याला राग येऊन हा उत्तर देत नाही. यावरून तिने मला म्हटले, पन्नास देते, मग तर झाले ना. तिने एकदम विसाच्या मोहरा पन्नास केल्या असे पाहून मी तिला म्हटले, अहो बाई, तुम्हाला वेड लागलाय का? वीस आणि पन्नास मोहरा तुम्ही कशाला घेऊन बसला? याची किंमत याहून फार जास्ती आहे. तिने उत्तर केले, बरे शंभर घ्या, या परते तर तुमचे म्हणणे नाही ना. पण अबोबो, शंभर मोहरा म्हणजे फार झाल्या हो. इतक्या कबूल केल्याबद्दल मला घरधनी काय म्हणतील कोण जाणे. तिने शंभर मोहरांपर्यंत किंमत चढवली असे पाहून मी तिला म्हटले, आहो ते काही नाही, तुम्हाला मी एकच सांगतो की या हिऱ्याची किंमत तुम्हाला एक लक्ष मोहरांहून कमी पडणार नाही. याची वास्तविक किंमत याहून पुष्कळच अधिक आहे, पण तुमचा आमचा घरोबा ह्याकरिता तुमचे मन न मोडावे म्हणून मी इतकी कमी घेणार, यात कमी होणार नाही. पहा, तुमची मर्जी नसेल तर तसे सांगा, म्हणजे दुसऱ्या व्यापाऱ्यांना मी तो देईल, त्यात माझा पुष्कळ फायदा आहे. हा सौदा कसा तरी जमावाच अशी त्या यहुदिनीची मोठी उत्सुकता दिसली व तिने त्या हिऱ्याची किंमत चढविता चढविता पन्नास हजार मोहरांपर्यंत चढविली. त्यावरून एक लक्ष मोहरा घेण्याचा माझा निश्चय कायम झाला आणि मी तिला सांगितले की तुम्ही आता काही एक बोलू नका, एक लक्ष मोहरांहून कमी किंमत पडण्याची वार्ता देखील मनात आणू नका. तिने उत्तर केले, आता ह्याहून जास्त किंमत घरधन्यांच्या विचारा वाचून मला चढविता येत नाही. ते रात्री घरी येतील व तुमच्यापाशी बोलतील, तेथपर्यंत कृपा करून थांबा. ते मात्र मी कबूल केले. रात्री तो यहुदी व्यापारी घरी आला तेव्हा त्याच्या बायकोने झालेले सर्व वर्तमान त्याला सांगितले. ती म्हणाली, पन्नास हजार मोहरांपर्यंत मी बोलून पाहिले पण तो काही ऐकेना. तेव्हा रात्र होईपर्यंत कसेही करून थांब असे मी त्याला सांगून आले आहे. त्याने ते ऐकून घेतले आणि माझी आटपण्याची वेळ झाली असे पाहून तो मजकडे आला. तो म्हणाला, <laughs> हसन भाई, अहो तुमच्या बायकोने आमच्या कुटुंबाला जो हिरा दाखवला तेवढा मला एकदा दाखवा बरं. ते ऐकून मी त्याला घरात नेले आणि हिरा दाखविला. त्यावेळी अंधार पडला असून माझे घरात दिवा लावलेला नव्हता. तेव्हा त्या हिऱ्याचा चोहोकडे पडलेला लखलखीत उजेड आणि माझ्या हातावर फाकत असलेले त्याचे विलक्षण तेज ही पाहून त्याच्या बायकोने त्याविषयी जी वाखाणणी त्याजपाशी केली होती तीप्रमाणेच खरोखरीच तो आहे अशी त्याची खात्री झाली. तो पुष्कळ वेळपर्यंत त्याचकडे एकसारखा तटस्थ नजरेने पाहत आणि आश्चर्य करीत राहिला.
नंतर तो मला म्हणाला, <laughs> हसनभाई, या हिऱ्याची किंमत तुम्हाला पन्नास हजार मोहरांपर्यंत देण्याचे आमच्या कुटुंबाने कबूल केलेच आहे. मी तुम्हाला आणखी वीस हजार मोहरा देतो, मग तर तुमची काही तक्रार नाही ना? मी म्हटले, शेठजी, मी या हिऱ्याची किंमत एक लक्ष मोहरांहून कमी येणार नाही असे तुमच्या कुटुंबापाशी बोललो आहे. ते त्यांनी तुम्हाला सांगितलेच असेल. तर तेवढी रक्कम देण्याचे तुम्ही पत्करत असाल तर ठीक आहे, नाहीपेक्षा माझा हिरा आपला पडून राहील माझ्याकडे. मी काहीतरी कमी किंमत करावी म्हणून त्याने पुष्कळ चिकटपणा केला, पण मी बधत नाही असे पाहून सौदा हातचा जाऊ नये म्हणून शेवटी त्याने माझे म्हणणे कबूल केले. तो म्हणाला, आज सगळी रक्कम माझ्यापाशी नाही, पण उद्या ह्या वेळेपर्यंत कशी तरी मी तुम्हाला ती पुरी करून देईन. असे म्हणून त्याने तत्क्षणी हजार हजार मोहरांची एक एक अशा दोन थैल्या इसार म्हणून मला आणून दिल्या. दुसरे दिवशी त्याने आपल्या इष्टमित्रांपासून पैसा उसना आणिला किंवा हिरा विकत घेण्याच्या कामात कोणाला भागीदार केले हे काही मला माहीत नाही, पण त्या दिवशी नेमलेल्या वेळी त्याने सर्व रकमेची मला भरती करून दिली. तेव्हा मी तो हिरा त्याच्या स्वाधीन केला. अशा प्रकारे तो हिरा विकून मी चांगला गब्बर झालो. मला काही एक आशा नसता एकाएकी परमेश्वराने मला एवढी लक्ष्मी प्राप्त करून दिली. ह्या त्याच्या कृपेबद्दल आणि औदार्याबद्दल मी त्याची मनोभावे करून स्तुती केली. साद ह्यांचे घर जर मला माहीत असते तर मी तत्क्षणी त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या पायावर लोटांगण घातले असते आणि त्याचप्रमाणे सादीच्याही घातले असते, कारण त्यांच्या हेतूप्रमाणे माझे कार्य जरी झाले नाही तरी माझे कल्याण होण्यास मूळ कारण तोच झाला होता. नंतर आपणाला हे एवढे द्रव्य मिळाले आहे तर ह्याचा चांगला उपयोग कसा करावा याविषयी मी विचार करू लागलो. बायकांच्या जातीला म्हटले म्हणजे थाटमाट फार आवडतो, तेव्हा माझ्या बायकोलाही त्याची इच्छा होणे स्वाभाविकच होते. तिने लागलीच मुलांना व आपल्याला उंची उंची कपडे आणि दागिने करण्याविषयी मला म्हटले. मी तिला सांगितले, अगं अशा गोष्टीत प्रथम पैसा खर्च करता उपयोगी नाही, समजलीस? तू जे काय म्हणतेस ते सर्व धीरे धीरे होईल. पैसा हा खर्चण्याकरिता केलेला आहे खरा, पण तो अशा प्रकारे खर्चिला पाहिजे की त्यापासून आणखी पैसा उत्पन्न होऊन त्या उत्पन्नातून आपला खर्च भागावा. असे केले म्हणजे मूळ पुंजीला हात न लागून मनुष्याला आपली स्थिती कायम राखण्याला अडचण कधीही पडत नाही. तर अशा रीतीने उद्यापासून उद्योगास सुरुवात करण्याचा माझा बेत आहे.
नंतर दुसरे दिवशी मी आपल्या धंद्याच्या सर्व लोकांकडे गेलो. ते माझ्याप्रमाणेच अहोरात्र मेहनत करून पोटाला मिळवणारे होते. त्यांना मी आगाऊ पैसे देऊन ज्याला ज्या प्रकारचे दोर वळण्याचे काम येत होते त्याला ते करण्याकरिता आपल्या चाकरीस ठेविले. त्यांना मी सांगितले की तुम्हाला तुमच्या पैशाकरिता कधी किरकिर करावी लागणार नाही. तुमचे काम झाल्याबरोबर तुम्हास ते वेळचे वेळी मी चुकते करीत जाईन. याप्रमाणे थोडक्याच वेळात सगळ्या बगदाद शहरातला दोरांचा कारखाना माझ्या हातात आला आणि जो तो माझ्या व्यवस्थितपणाबद्दल आणि नियमितपणाबद्दल माझी तारीफ करू लागला. माझ्या कारखान्यात पुष्कळ काम करणारे झाल्या कारणाने माझ्या येथे माल अर्थात पुष्कळ तयार होऊ लागला. तो ठेवण्याकरिता शहरात ठिकठिकाणी मी वखारी विकत घेतल्या. त्यात माल किती आला आणि किती गेला वगैरेचा हिशोब ठेवण्याकरिता मी प्रत्येक वखारीवर एक एक कारकून ठेवला. अशा व्यवस्थेने मला पुष्कळ फायदा होऊ लागला आणि माझे उत्पन्न पुष्कळ वाढले. नंतर या सर्व वखारी एकाच ठिकाणी असल्या तर जास्त सोयीचे होईल असा विचार करून मी एक चांगली ऐसपैस जागा विकत घेतली. त्या जागेवर इमारत होती, पण तिची पडझड झालेली असल्यामुळे ती असून नसून सारखीच होती. सबब मी ती पाडून टाकून त्या जागी नवीन इमारत बांधली. तीच ही माझी हल्लीची हवेली होय. हिचा बाहेरून एवढा डामडौल दिसतो खरा, तथापि तिच्यात बहुतेक वखारीच असून आमच्या कुटुंबाच्या सोयीकरिता मात्र कोठड्या वगैरे आहेत.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.